नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण चेहऱ्याचं संरक्षण व्हावं किंवा या उन्हाळ्यापासून स्वतःचं संरक्षण व्हावं यासाठी डोक्याला आपण स्टोल बांधत असतो. तर हा स्टोल बांधण्यासाठी बरेचसे प्रकार आहेत. तर सर्वात आधी एक प्रकार मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी ना स्टोलची अगदी दोन पदरी घडी करून घ्यायची आहे इथं आणि मागच्या साईडला डोक्याच्या पाठीमागे गाठ बांधून घ्यायची आहे. दोन गाठ बांधून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि त्यानंतर जो काही स्टोलचा एक भाग आहे ना किंवा एक पदर आहे ना वरचा, तो एक काढून घ्यायचा आहे आणि अगदी तो मागच्या बाजूला टाकायचा आहे, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. फक्त डोळे आणि नाकावरती जो खालून आपण स्टोल घेतलेला आहे हा, आणि बघू शकता हा स्टोल आहे ना किंवा हा पदर आपण बरोबर कपाळावरती घ्यायचा आहे, म्हणजे डोळे उघडे राहतील. तर या पद्धतीने तुम्ही स्टोल नक्कीच बांधू शकता. बघा किती सुंदर पण आहे आणि बांधायला देखील खूपच सोपा आहे. तर तुम्हाला जर स्टोल बांधण्याचे प्रकार माहीत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बांधू शकता. अजून काही प्रकार आहेत तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर आहे दुसरा प्रकार. तर त्यासाठी ना स्टोल आहे ना तर तो एका साईडला जास्त घ्यायचा आहे, एका बाजूने थोडासा कमी घ्यायचा आहे. त्यानंतर समोर आपण कपाळावरती स्टोल जेव्हा बांधतो तिथं थोडीशी बाजू दुमतून घ्यायची आहे. त्यानंतर स्टोलचा जो काही बॉर्डरचा भाग आहे किंवा स्टॉलचा जो काठ आहे ना त्या बाजूने दुमतून घेऊन पाठीमागे डोक्याच्या पाठीमागे गाठ बांधून घ्यायचे आहेत दोन. आणि त्यानंतर स्टोलचा हा भाग आहे ना समोरून अगदी व्यवस्थितरित्या करून घ्यायचा आहे. आता स्कूटीवरती किंवा गाडीवरती बसताना या स्टोलची पद्धत किंवा स्टोल बांधण्याची ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्यानंतर स्टोल बांधण्याची तिसरी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. स्टोल अगदी व्यवस्थित एकाच म्हणजे समान भागामध्ये किंवा मधोमध असं सारखा टाकून घ्यायचा आहे, खांद्यावरती पाठीमागच्या बाजूने पुढच्या बाजूने असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर ना इथं डाव्या बाजूने स्टोल अगदी व्यवस्थित असा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे तसा ओढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना शेवटचा भाग आहे ना तो कानापाशी थोडासा इथं आपण खोसून द्यायचा आहे. त्यानंतर स्टोलचा जो काही भाग आता इकडचा शिल्लक राहिलेला आहे तो काय करायचा की काठाच्या बाजूने किंवा ह्या बॉर्डरच्या बाजूने स्टोलची जी बॉर्डरची बाजू आहे तिकडून दुमतून घ्यायचा आहे आणि पाठीमागे डोक्याच्या पाठीमागे दोन गाठ बांधून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थितरित्या हा देखील स्टोल तुम्ही नक्कीच बांधू शकता. त्यानंतर स्टोल बांधण्याची चौथी पद्धत पाहत आहोत. यासाठी ना स्टोल अगदी बॉर्डरची बाजू खाली करायची आहे आणि एक बाजू खाली एक बाजू वर अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे की बंद बाजूच्या साईडने स्टोल अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाठीमागे डोक्याच्या बाजूने 2 गाठ बांधून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर काय करायचं, स्टोलचा जो काही वरचा भाग आहे ना म्हणजे तर तो ठेवायचा आहे आणि जो खालचा भाग आहे ना मोठा तर तो भाग आपण पाठीमागे डोक्याच्या पाठीमागे घ्यायचा आहे. पाठीमागच्या बाजूने आपण तो पुढे घ्यायचा आहे. आता हा पुढे घेताना काय करायचे की जी स्टोलची बॉर्डरची बाजू आहे ना तर तिकडून आपण ह्याला कपाळावरती घ्यायचा आहे आणि पाठीमागे अशी गाठ बांधून घ्यायची आहे. तर गाठ बांधताना अगदी पक्की घ्या किंवा स्टोलला बॉर्डर जर व्यवस्थित नसेल तर इथं तुम्ही ही बाजू स्टोलची बाजू दुमतून सुद्धा घेऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही स्टोल नक्कीच बांधू शकता. बघा अशा पद्धतीने सुद्धा व्यवस्थित अगदी स्टोल व्यवस्थित करून घ्या आणि छान आणि सुटसुटीत दिसेल या पद्धतीने सुद्धा असा बांधू शकता. त्यानंतर ना स्टोल बांधण्याची पाचवी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं स्टोल एका बाजूने कमी आणि एका बाजूने जास्त असा खांद्यावरून टाकायचा आहे. त्यानंतर ना एकाच बाजूने स्टोल दोन बाजूने दुमतून अगदी सारख्या प्रमाणामध्ये दुमतून घ्यायचा आणि डोक्याच्या पाठीमागे इथं गाठ बांधून घ्यायची आहे. व्यवस्थितरित्या स्टोल करून घ्यायचा, अगदी कुठेही घड्या पडता कामा नये, दिसायला देखील लुक छान वाटतो आणि उन्हाळ्यामध्ये पण तुम्ही ह्या पद्धतीने सोप्या पद्धतीने ही एक पद्धत आहे बांधण्याची. त्यानंतर आहे नंबर 6, सहावी पद्धत आहे स्टोल बांधण्याची. तर स्टोल एका बाजूला जास्त आणि एका बाजूने कमी टाकून घ्यायचा. त्यानंतर ना स्टॉलचा जी इकडं बॉर्डरच्या साईडची किंवा जी काही रुंदीची घडी आहे किंवा रुंदीची साईड आहे ना स्टोलची, तर ती इकडे घ्यायची आहे आणि त्यानंतर ना पाठीमागे डोक्याच्या पाठीमागे इथं गाठ बांधून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही स्टोल अगदी व्यवस्थितरित्या सिंपल पद्धतीने बांधू शकता, स्कूटीवर सुद्धा बसताना किंवा असं उन्हामध्ये जाताना सुद्धा. त्यानंतर अगदी शेवटची म्हणजेच सातवी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे स्टोल बांधण्याची. तर स्टोल आहे ना तो एका बाजूने कमी आणि एका बाजूने जास्त टाकायचा आहे, खांद्याच्या बाजूने पाठीमागून पुढे घ्यायचा आहे. त्यानंतर स्टोलचा जो काठ आहे ना तो अगदी कुठेही न दुमतता अशा पद्धतीने डोक्याच्या पाठीमागे अशा दोन गाठ बांधून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने सुद्धा तुम्ही स्टोल बांधून घेऊ शकता. तर या सर्व 7 पद्धती होत्या ज्या की तुम्ही स्टोल बांधण्यासाठी या उन्हाळ्यामध्ये नक्कीच वापरू शकता. यापैकी तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणींना नक्कीच शेअर करा. नक्कीच ह्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. भेटूया एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये.